आज मी खूप दुःखात आहे. कारण असं, गेले दोन वर्ष मी यूट्यूबवर व्हिडिओज बनवत आहे, बनवत आहे, बनवत आहे, बनवतच आहे, बनवतच आहे, बनवतच आहे, तरीही मी अजूनपर्यंत viral नाही झाली. या माझा एकही व्हिडिओ viral झालेला नाही आहे. माझ्यासोबत हा अन्याय का? का हा अन्याय माझ्यासोबतच? मी या अन्यायाविरुद्ध आवाज जरूर उठवील. का तुम्ही मला लाईक करत नाही? का तुम्ही मला सबस्क्राईब करत नाही? असं काय आहे माझ्या व्हिडिओमध्ये चुकीचं? आता हा माणूस माझ्या व्हिडिओमध्ये या गोष्टीसाठी मधामधात घुसत आहे. त्याला असं वाटत त्याला असं वाटत आहे की माझ्या व्हिडिओमध्ये घुसून तोही viral होईल. पण आता त्याला काय सांगू, मीच viral नाही होता तर तो कसा viral होईल? आता तोंड लपून का करशील? ही गोष्ट सत गोष्ट सत्य आहे. तरी येऊन जा, आपण दोघंही viral होऊ. तर हा दुसरा तिसरा कोणी नसून माझा एकमेव पतिदेव आहे. होऊ शकता. आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, आहे ना? बहुत आहे, खूप प्रेम आहे, खूप प्रेम आहे, आहे की नाही? तर तुम्हाला जर वाटत असेल की टाटा.